नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
Mera Manch आणि Garib Production आणि Deoyani Movies production प्रस्तुत ओपन माईक स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये गायन, काव्य वाचन, हास्य कलाकार स्पर्धेचा सहभाग होता. या स्पर्धेचे आयोजन रवि निगम आणि त्यांचे सहकारी प्रेम पाठक, गौरव कोठारी, सीताराम प्रसाद, अमित चक्रवर्ती, शशी प्रकाश यांनी केले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून निर्माता व दिग्दर्शक मच्छिंद्र चाटे, प्रशिक्षक म्हणून डान्स नृत्य निर्देशक व लेखक नरेंद्र चव्हाण, कलाकार सोनाली नायक म्हणून उपस्थित होते. हा कार्यक्रम अंधेरी फंकार स्टुडिओ येथे संपन्न झाला.
इथे जो आपला इव्हेंट होता Mera Manch, तो आता संपन्न झालेला आहे. तर ह्या कार्यक्रमाचे मेन आयोजक नियोजक रवि निगम सर ह्यांनी एवढा मोठा मंच मिळवून दिला काही कलाकारांना. तर ह्या कार्यक्रम मी ॲज अ ज्युरी म्हणून इथे आलेलो. माझ्यासोबत होती सोनाली नायक आणि चाटे सरांना सगळेच जण ओळखतात. त्यांचे बिंदास मूवी आणि चिमणी पाखरा हे खूप फेमस मूवी होता. तर सर आणि सोनाली आणि रवी निगमचे मी काही व्ह्यूज जाणून घेणार. तर सरांचे मी या कार्यक्रम कसा वाटला आणि काय नियोजन होतं कार्यक्रमाबद्दल सर?
कार्यक्रम मला फार छान वाटला, कारण अनेक लोकांना या अशा कार्यक्रमामुळं किंवा अशा मंचमुळं, मेरा मंचमुळं एक संधी मिळू शकते. मित्रांनो, आपल्यामध्ये अनेक कलाकार आहेत, पण त्या कलाकारांना योग्य संधी न मिळाल्यामुळं ते मागं पडतात आणि त्या लोकांना संधी देण्यासाठी किंवा त्या लोकांना प्रकाशात आणण्यासाठी Mera Manch हा खरोखरच एक जबरदस्त कार्यक्रम आहे आणि असे प्रोग्राम पूर्ण देशभर होत राहिले पाहिजे.
Thank you sir, thank you so much. आणि मी आता सोनाली नायक जे खूप मोठे मॉडेल्स आणि ॲक्ट्रेस आहेत, तर त्यांच्या मनातल्या भावना काय आहेत त्या कार्यक्रमामध्ये आपण जाणून घेऊ. ती हिंदीमध्ये बोलणार. सोनाली नायक.
हाँ, सबसे पहले तो मैं रवि जी को thank you बोलना चाहूँगी जिन्होंने मुझे इनवाइट किया Mera Manch शो पर। और Mera Manch ऐसा प्लेटफॉर्म है जहाँ पे सारे कलाकार अपने टैलेंट को रिप्रेजेंट करते हैं। इस मंच के थ्रू टैलेंट बाहर निकलता है। आप कॉमेडियन, सिंगर, पोइट्री जो भी है, आप अपने कला को प्रदर्शन करते हैं। Thank you so much.
Thank you Sonali. Now सगळ्यात शेवटी last is the best, Ravi Nigam जे ह्या कार्यक्रमाचे मेन आयोजक आहेत आणि ते खूप फेमस मेंटलिस्ट अँड हिप्नोटायझर्स आहेत. तर त्यांचं मनोगत म्हणजे ते त्यांनी त्या कार्यक्रमाचे नियोजन खूप चांगल्या प्रकारे केलं. तरी पण व्यक्ती त्या कार्यक्रम तुम्ही अजून काय पुढे त्यांचं नियोजन काय असेल, या कार्यक्रम Mera Manch कुठपर्यंत घेऊन जाणार आहेत रवि सर?
सबसे पहले तो thank you so much Naren जी का, जो इतना अच्छा अच्छा बोल रहे। बट <laughs> मैं एक बात बता दूं कि Mera Manch जो है, मैं, प्रेम और गौरव हम लोग ने मिलके स्टार्ट किया है, ठीक है। तो अब यहाँ पर सब लोग खाली रवि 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 बोल रहे, बट वो उसका भी कारण है क्योंकि मैं बुलाया हूँ तो सब लोग मेरे को ही जानते हैं।
हाँ, हमको किसी का पता नहीं, इसके लिए सॉरी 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 सॉरी.
हाँ, जैसे गौरव बुलाता है तो सब गौरव गौरव करते हैं, फिर लोग बोलते हैं कि यार तू कहाँ पर है, तो ये चीज होते रहती है। वो चीजें क्लियर कर दो। प्रेम होते वो उधर पोस्टर लेके खड़ा है, ये भी एक मेन बंदा है, पर ठीक है। और हमारे शशि टकला जो एक Mera Manch का एक छुपा रुस्तम है, मतलब मेहनत काफी करता है, जो कभी दिख के नहीं आता, बट Mera Manch का उद्देश्य ही है कि हर एक को प्रॉपर प्लेटफॉर्म मिले, हर एक की चीजें सामने आए। तो मैं ज्यादा बोलूंगा नहीं, मेरे से ज्यादा गौरव बोलता है वही बोलेगा, ठीक है, क्योंकि मैं मतलब काम करने में बिलीव करता हूँ बस। और Mera Manch जो है, जैसे कि मेरा एक इसका मेन उद्देश्य यही है कि पूरे इंडिया में हो और सबसे इंडिया का सबसे बड़ा प्लेटफॉर्म बने Mera Manch. तो गौरव।
तो दोस्तों, मैं सिर्फ यही कहना चाहूँगा आप सभी को कि जिस तरह से यहाँ पे Mera Manch में सारे लोग यहाँ पे आकर बैठे हैं, चाटे सर जी बैठे हैं यहाँ पे, नवीन सर बैठे हैं, रवि है, सोनी नाइक है और सारे जो हमारे आर्टिस्ट जो पीछे है कितने खूबसूरत जो है मुस्कुरा रहे, कहीं सिंगिंग की तो कहीं क्या की, बहुत ही सुपर रहा है ये शो. हमारा उद्देश्य यही है कि जिनको मौका नहीं मिलता है वो Mera Manch पे आके वो अपना मौका दिखाता है और प्लेटफॉर्म की जगह से it's an open platform for all the artist, चाहे आप सिंगर हो, कॉमेडी हो.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.